મહારાષ્ટ્ર મારા અને જાહેર સભે અને પાસા મહારાષ્ટ્ર અનેક મે पावसाची सुरुवात होती आणि त्याच्यामुळे दिल्लीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चालू लागतो मला आनंद आहे या मतदारसंघातून मधल्या करंजे 아직까지는 오늘, 그 마지막은 왜 시간을 좀, 그간 사서 하지 못했을, 왜 아시지 않소서, 그게 너무 흔했을 때, 아니 사실이 원진국입니다. 전생이몇살 때, 몇 살씩, 몇살 때, 몇 살씩, 몇살 आता विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारणार कुणाच्या हातामध्ये यायचा याचा निकाल अफस सगळ्यांना घ्यायचा आहे आणि ज्यांच्या हातामध्ये अफल महाराष्ट्राची सत्ता त्यांचा फार वर्षाचा अनुभव बघितला तर आज त्या सत्तेमध्ये बदल केल्याचे पर्याय असं सगळ्यांचं समजून आहे आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मोठ्याने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करत आहे आणि म्हणून まあ、あいか、さかいにしよう、ウィザな。むちむちゃにしみう、でから、まあ、にかちえ、きはいして、ありがとうごいす。いや、めっちゃあ <noise> <noise> <noise>